आज जरी आपण अपक्ष उभे असला तरी आपल्यासमोर महायुती महाविकास आघाडीचं आव्हान आहे. काय सांगाल, कसं सामोरं जाणार आहात?
ह्याच्यामध्ये एकच सांगू शकतो की आज जे मी निर्णय घेतला अपक्ष राहण्याचा, तर शेवटचा दिवस जो होता मी माझ्या सहकाऱ्यांना, माझे जे मित्रमंडळी आहेत आणि माझे नातेवाईक आहेत या पूर्ण मतदारसंघामध्ये, त्यांना विचारून हा निर्णय फायनल केलेला आहे. त्यांच्याकडून मला हिंमत मिळाली की तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, जे होईल ते बघितलं जाईल. आणि मी तो फॉर्म ठेवून दिला आणि त्याच्यानंतर जो मी प्रचाराला निघालो तर मला प्रतिसाद चांगला मिळतो आहे. म्हणजे अपक्ष म्हणून जे प्रतिसाद मला मिळाला तो मला आश्चर्यजनक आहे की मी खरोखरच एवढं मेहनतीने जो निघालेलो आहे, तर मला तर याच्यामध्ये असं वाटतं की जर काँग्रेस पक्षाने ही सीट मला दिली असती तर मी वन साईड आले असतो, अशी परिस्थिती इथे दिसून येते. म्हणजे जेव्हा मी मतदारांमध्ये जातो आणि त्यांच्याकडनं सुद्धा हे सांगितलं जाते, अशी परिस्थिती आहे आजच्या तारखेला. म्हणून हा जो विश्वास आहे की मी निदान एक तिसरा पर्याय म्हणून लोकांच्या समोर आहे असं मला वाटते.
बरं साहेब, आपल्याला निवडून येण्याची खात्री किती वाटते? मतदारांचा कसा कौल आहे तुमच्या संदर्भात?
ग्रामीण भागामध्ये तर भरपूर चांगला प्रतिसाद मला मिळतो आहे. तसंच पालघर शहरामध्ये सुद्धा प्रतिसाद आहे, कारण की पालघर शहरामध्ये माझी मित्रमंडळी आणि परिचित जे आहेत ते खूप आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. आणि माझे वडीलसुद्धा नगरसेवक होते इथे, तर त्यांनाही मानणारे जाणणारे लोक पालघर शहरामध्ये आहेत, त्याच्या आजूबाजूला आहेत. आमचं समाजामध्ये चांगलं स्थान आहे. आणि शेवटचं तर याच्यामध्ये सांगायला गेलं तर जनता हीच जनार्दन आहे. त्यांनी ज्यांना आशीर्वाद देईल तर त्याच्या पुढे कोणतीही शक्ती चालत नाही आहे. म्हणून आशीर्वाद जनतेचा महत्त्वाचा आहे.
बरं साहेब, निवडून आल्यानंतर आपलं पहिलं काम काय करणार आहात आपण?
निवडून आल्यानंतर मी जे असं पहिलं काम सांगता येत नाही आहे, परंतु मी जे मतदारसंघामध्ये फिरलो तर काही ठिकाणी खरोखरच रोडची वगैरे परिस्थिती खराब आहे. परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन ना मला इथे हॉस्पिटल कसं सुरू होईल, कारण की आमच्या लोक वलसाड वापीला जात आहेत, तर त्या हॉस्पिटलचं एक प्राधान्य राहील. दुसरं प्राधान्य म्हणजे आमचे जे मुलं आहेत जी शिक्षण घेत आहेत पालघरला, तर त्यांना तलासरीपासून तर इथे यावं लागतं, तर त्यांना हॉस्टेलची सुविधा आहे ती माझी एक प्राधान्य क्रमांकावरती राहील. म्हणजे असं या दोन गोष्टी तरी प्राधान्य क्रमांकावरती राहील. आणि राहिले बाकीचे प्रश्न वाढवण बंदर समजा आहे किंवा इतर आहे, तर त्याचा आवाज उठवण्याचा प्रयत्न मी जर जनतेने आशीर्वाद दिला तर मी विधानसभेत मांडेन तो.
दांडेकरजी, शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना आपलं काय आव्हान असेल, काय सांगाल मतदारांना?
मतदारांना एवढंच आव्हान आहे की एवढी वर्ष तुम्ही जो निवडून दिलेले उमेदवार आहेत किंवा गेलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपल्या परिसरासाठी काय कामं झाली ही लक्षात ठेवून ना भविष्यासाठी जे योग्य निर्णय असेल त्यांच्या हिशोबाने आणि त्यांचा जो हे आहे, काय म्हणतात त्याला, होती लोकांच्या प्रती, ते सुद्धा मतदारांनी बघितलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग त्यांनी डिसिजन घेतला पाहिजे की पर्यावरण प्लस डेव्हलपमेंट पालघरचं कसं राखता येईल, तर त्याच्याकडे त्या नजरेने बघून ना नंतरच मतदान करायला पाहिजे.
आपण पाहिलं, हे होते अपक्ष उमेदवार मनोजजी दांडेकर. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी mashalnewsnetwork हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.